नमस्कार, मी किसन मारुती वानखेडे मरसुळकर, भाजपा महायुतीचा उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघातील अधिकृत उमेदवार बोलतोय. मी सिंचन विभागामध्ये शासकीय नोकरीला होतो, परंतु समाजसेवेची आवड असल्यामुळे मी स्वेच्छानिवृत्ती घेऊन मागील पंधरा वर्षापासून समाजसेवा करत आहे. हाच धागा भाजपा पक्षाने धरून मला उमेदवारी बहाल केली आहे. मी प्रामाणिक या ठिकाणी अभिवचन देतो की उमरखेड विधानसभा मतदारसंघातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, शिक्षणाचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न, शेतकरी शेतमजूर सिंचनाचा प्रश्न, ह्या ठिकाणी उद्योगाचा प्रश्न, एम I D सीचा प्रश्न, त्याचबरोबर शेतकरी बांधवांना उमरखेड महागाव ठिकाणी थांबण्यासाठी एक भवन सुद्धा या ठिकाणी उभारण्याचा प्रयत्न करतोय. मी आपणाला प्रामाणिक अभिवचन देतो की आपल्या सर्व प्रश्नाला मी हात निश्चित घालेल आणि या विभागाचा विकास करेल. मी आपणास विनंती करतो की येत्या वीस तारखेला क्रमांक एकच्या माझ्या नावाच्या कमळासमोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करावं ही आपणास नम्र विनंती करतो. धन्यवाद.